या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून बाळासाहेब रामराव जाधव यांची राष्ट्रवादी पक्षाने निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक एकमध्ये सर्व अ म्हणजे सर्वसाधारण महिलातून सुनीता आकाश चव्हाण आणि सर्वसाधारण ब गटातून शेख गफार शेख जैनुद्दीन असे दोन उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक दोनमधून अनुसूचित जाती महिला सौ उषा नवनाथ गायसमुद्रे आणि दोन ब मधून सर्वसाधारण मतदारसंघातून नितीन शिवाजीराव नाईक नवरे शिंगारे शि शिंगारे नाईक नवरेचं नाव नितीन शिवाजीराव शिंगारे. प्रभाग क्रमांक तीनमधून अनुसूचित जाती महिला सौ ज्योती माणिक गायसमुद्रे व सर्वसाधारणमधून सूरज विष्णू कोमटवार. चार अ मधून डॉक्टर आकांक्षा संजय फावडे आणि सर्वसाधारणमधून श्रीमती शांताबाई कोंडीबा कावळे. पाच अ मधून संजीवनी अनंत चिंचाळकर आणि सर्वसाधारण महिलामधून श्रीमती शेख हुमा गैसुद्दीन. सहा अ मधून बानू बेगम शौकत अली सय्यद आणि सर्वसाधारणमधून सय्यद हारून सय्यद रऊफ. सात अ मधून आवेज अब्दुलू रशीद कुरेशी आणि सर्वसाधारण महिलामधून संगीता आनंद भावटाणकर भावटणकर. आठ मधून महिलामधून सुप्रिया सचिन जाधव आणि सर्वसाधारणमधून गणेश धोंडीबा सावंत. नऊ अ मधून अश्विनी प्रवीण गायके आणि सर्वसाधारण ब मधून सुधीर वसंतराव शिंगारे. दहा अ मधून लक्ष्मण हनुमंत शिरसट आणि ब मधून सौ भूमिका सुजित वैरागे. म्हणजे असे नगराध्यक्षपदाचा एक आणि वीस नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी मी आपल्यासमोर जाहीर केलेले आहेत. आज या निमित्तानं मला एक दुसरी घोषणा करायची आहे.